सांतेनेज क्रिकान सिवे सोडत जावं कोयर हाडून उडयता फाटल्यान शकता की हा सध्या जंय रस्त्या कडेन रस्त्याकडे क्रिका कडेन पॉसिबिलिटीज असा की लोक हांगासर कोयर उडोवपाक शकता त्या जाग्याचेर सध्या डब्ल्यू आर डी असा तेंच्यानी काम चालू केलं आणि डब्ल्यू आर डीच्या डिपार्टमेंटा वतीन हांगासर जे नेट असा ते घालता ते आमकां दिश्टी पडटा कारण चडशे लोक असे रस्त्या सायडीक जेन्ना जागो मेळटा तेव्हा लोकां संय असते की थं कोयर उडोव आणि थंसर म्हणून जेव्हा फाटी सीएमन स्मार्ट सिटीचे इंस्पेक्शन केले त्यांना सीएमां सांगितले की सांतेनीस क्रिकाचे असे तरी जातले आणि त्यांच्यानी जे डब्ल्यू आर डी डिपार्टमेंट असा त्यांना इन्स्ट्रक्शन दिले आता सध्या पोक शकता की हंगासर जे सांतिनीस क्रीक असा थंसर असे नॅट घालवाय काम चालू असं जेणेकरून जे असे रस्त्याकडे त्यांना लागी इजी पडतात की कोयर उडोवच इलेक्ट्रिकांचो तेंका उरोवपाक मेळचो ना आमी फाटल्यान पळोवंक शकता की कशा तरेन हे जे नेट आसा ते घातला आनी कशा तरेन जे अशे पॉयंट्स आसा ते तेंच्यानी वेगवेगळे पॉयंट्स सोदून काढले आनी थंयसर अशे तरेन नेट घालपाचे काम जाताना आमका दिश्टी पडटा तशेंच सी एमान सांगिल्ले की मांडवीन डी सिल्डिंगाचे काम करपाची गरज आसा आनी ते डी सिल्डिंगाचे काम सुद्दां डब्ल्यू आर डी डिपार्टमेंटान चालू केला स्टुडंटा खातीर स्वप्नील तारी